इलेक्शना राहिला पण तो किऱ्याक राहिला जिखप रावला का फोडप राही क्वेश्चन मार्क आमचा स्ट्रेट फॉरवर्ड रेज करता किरक जिंपक रावला इच एवरी वोट वोटर वोट जो असा तो इच अस्ड एवरी वोटा खातून तो त्रास काढला कि जेव्हा हा इलेक्शनावर बातीच्या कॅन्डिडेट इलेक्शनाकर आता कोणी इलेक्शनाक जे राहता पण त्यांना वॉट इम्पॉर्टंट असता बु पर्सनल ग्रंजीस आणि इम्पॉर्टंट असा जर तुला खरंच बीजेपी घोव जर तुम्ही सगळ्या वांगडा एक राऊंड एलायन्सचा होणार राऊंड किती तरी एक स्टेप घेऊन असला ते त्यांनी करू ना आणि आम्ही पहिले की बाबा तू एकटा जरी राहणार तरी जो तुझ्या जिंकपाची कॅपॅसिटी असं जिंकपाची कॅपॅसिटी तर असं तुझ्या तुझे वोट जे पहिली पडले ते तरी तुम्ही होल्ड करून दोरपूर ते सुद्धा त्यांनी अजून ते सुद्धा करपूक त्यांनी आपलं स्टेप घेऊ ना सो जे डायरेक्ट दिसतं की बाबा तुम्ही जिंकपाक राहिला का फुटपाक राहिला व्हडला क्वेश्चन मार्क असा माझ्या साईडला आणि त्या खात्री आम्ही लास्ट डे पर्यंत रावले आणि आज आम्ही आमचा अनकंडिशनल सपोर्ट हवे जसे काँग्रेस लिडर्सांकडे मध्ये उलक आ, आम आदमी पार्टीकडे माझं उलव आणि बाकीचे अलायंसात उलव केला असले सो so, माझा अनकंडिशनल सपोर्ट असा हा माझे काय टर्म्स एड कंडीशन ना डिमांड ना काएं ना काएं ना अनकंडीशनल सपोर्ट इंडिया अलायन्स ह्याच खात किया पहिले फोटा गोय दिसून आयोग सगळे पहिले की एक पार्टी राहता थंडी एक पार्टी राहता राजकारण सगळेच मयाच झाले की खूप कॅन्डिडेट राहिल्या कारण सतरा हजार वोट मायची बीजेपी अगेस्ट असा कॅन्डिडेट निवडून

ते तुका तेंका दोनी हाव जेन्ना परत जेन्ना दोन हजार चोविसाचे जेन्ना पार्लमेंटरी इलेक्शन जावन जेन्ना न्यू सरकार जातलो ते ते, ते ते बील थंय पास जावचे पडटा तेज नंतर हे दोनी हावजां पास करून मागीर प्रेजिडंट जो एस एन घेवचो पडटा आनी जेन्ना तेज नंतर जो सेन्सस डेटा घेवन मागीर फुडलो प्रोसेस जाता ह्यो प्रोसेस जावपाक दोन हजार एकतीस पर्यंत वयता आसलो तेन्ना आमी त्यांना जे आमचा जेन्ना आमी कॉल ऑफ केलो त्यांना आम्ही एक रेझॉल्युशन घेतले की बी जे पी सरकाराक आम्ही डेंट करतले आणि बी जे पी सरकार अगेन्स्ट ववरतले आणि आम्ही डिफरंट आमी प्लॅन करतले की बी जे पी सरकार या इलेक्शनाक दोन्ही सीट उडोव खातीर आणि ते नंतर आम्ही आमचं मध्ये कडल्यान आमकां फिडबॅक आलेले की आम्ही कॅन्डिडेट घालचो म्हणून पण ते आम्ही आम्ही मागीर फाटीर घेतले कित्याक वोट डिवाइड जापा नाका आसले ना पार्टी घेतले हे जे इलेक्शन जे आता ते कॉन्स्टिट्यूशन वाचोप खातीर आता जे कॉन्स्टिट्यूशनल जे राइट्स आता ते वाचोप खातीर आता आणि आज सगळ्यो पार्ट्यो इंडिया अलायन्सा अंडर एकट्यान येल्ले आता गोयचे ज्यो पार्टी आता आप जाऊ गोवा फॉरवर्ड जाऊ जाऊ ती एम सी जाऊ आणि बाकी ज्यो पार्टी आता त्यो सगळ्या आज एकट्यान येल्ले आता कॉन्स्टिट्यूशन वाचोप आणि डेमोक्रेसी वाचोप त्यांना आम्ही एक डिसिजन आज घेतलेले असा की आम्ही इंडिया अलायन्सचा आमचा सपोर्ट आज डिक्लेअर करता आणि आम्ही मागता की आमच्या एस टी बांधवां की हे जे इलेक्शन वाचोवपा खातीर आसा आमचे राईट्स वचोपे खाती असा आणि ते सगळ्याकडे माझे अपील की या इलेक्शना आम्ही इंडिया अलायन्सा ते सपोर्ट करचो आणि जे नॉर्थ गोवा साऊथ गोवा इंडिया अलायन्सचे जे कॅडेट असा बाब नॉर्थ रमाकांत खालप असा साऊथ गोवाचो कॅप्टन रियाटो फेर्नाडीस सपोर्ट करचो कर असे आम्ही अपील करता करतात वयतले सात तारखे त्यांना चिंतपाची गरज असा की आम्ही हे जे डिसिजन घेतले ते आमच्या समाजाक लागून घेतले आणि आयज असे डिसिजन जावपाक जाय प्रत्येक समाजाच्या सगळ्या बांधवांचे की आमकां पेडे दिवन फुटयले आम्ही मत मारून फुटयतले आमकां पेडे दिवन फुटयले आम्ही मत मारून फुटयतले ये क्लियर मेसेज हा सगळ्या गोयच्या आमच्या एस बांधवांक दिवून शकता महादेवच्या अस्तित्वासाठी जो पक्ष वावरणार त्यालाच निवडून आणावे असं आवाहन महादेव बचाव अभियानच्या निर्मला सावंत यांनी केलं तो तुम्ही मदय मदयचे दृष्टी नजर असो राजकारणाचे रे तुमची नजर असो तुमका दिसता मदयगते कोण बघू तर आम्ही सर हे उत्तर दिले असं टा राजकारणी करत नाही नि राजकारणी पण एक समाजकारणी म्हणून तुमचे मत अस어요 तर की हो जर मुलीचे गसार तो हा जनतेकडे सोतो हा जनतेक सांगता तुम्ही ठरलेय मत महत्त्वाची आणि हा पॉलिटिकल पार्टी नसून त्यांचा प्रोपगंडा करून किंवा हांवे तांकां इन्फ्लुएन्सांच्या मतान म्हाका करपाचे ना हे तांचे मत हे तांचे मत तांणी दवरपाचो गोंयचो फुडार तांकां बरो करपाचो आसा तांच्या भुरग्यांचो फुडार तांकां बरो करपाचो आसा जाल्यार विचार करून म्हादय जो मतान दितलो वा म्हादय पसून जो वावुरतलो तांकां मतान दिवपाचे mm. हांव एक पार्टी बरी आनी दुसरी पार्टी बरी म्हणना दोगूय तितकीच अन्यायकारक आसा अशें सुद्दां धरून गेली आसत जा जा जो कॅन्डिडेट असा जाची मतां घेऊन जो मनीस पार्लमेंटात वता त्या मनशाची ताणें त्या पसून वावुरचे आणि जर तसे विचार करून गेला सर वाजपेयीनी बरे केल्लें आसा प्रोजेक्ट वॉज कॅप्टन बोर्ड हे बीजेपीचा विचार केला हेटीन काँग्रेसीन खूप अशी पावलां घेतलेली असा की तो प्रोजेक्ट जाऊ नये नंतर लोकांपासून पुढे गेले असे दोघांची बरी असा बाजू व्हाईट असा बाजू हा त्याच्याबद्दल काहीच उलय ना हा एकच सांगता माझा शीण असा तो आमच्या कॅन्डिडेटाचे कॅन्डिडेट जो ववरुरतो महादय द जि दवरतलो तांकां मता दिची